Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. मी कॉलेजात प्राध्यापक म्हणून काम करत असताना राजीव हा एक माझा विद्यार्थी होता. वर्गात त्या दिवशीचा विषय शिकवून संपला की शेवटी मी विद्यार्थ्यांना आपल्या देशाच्या इतिहासातील एखादी कथा सांगत असायचे. काही विद्यार्थ्यांना त्या कथा आवडायच्या तर काहींना त्या आवडत नसायच्या. राजीवला इतिहासात काडीचाही रस नव्हता. मग मी राजीवला एक दिवस म्हणाले, इतिहासाबद्दल तुझी काय कल्पना आहे? तुमच्या पुढच्या पिढीचे इतिहासाविषयी काय विचार आहेत ते मला सांग बरं जरा. त्यावर राजीव म्हणाला, इतिहास हा एक मृत विषय आहे. त्यातून आपल्या मृत व्यक्तीविषयी आणि भूतकाळाविषयी, घटनांविषयी माहिती मिळते. त्याचा आज आपल्याला काहीच उपयोग नसतो. माझ्या मते इतिहासाचा अभ्यास म्हणजे वेळ व्यर्थ दवडण्यासारखंच आहे. मी म्हणाले, राजीव, जेव्हा आपण परदेशी जातो तेव्हा तिथल्या लोकांशी संवाद कसा साधतो? ते काय बोलतात आणि कसं बोलतात, त्यांच्या बोलण्याचा मथितार्थ काय हे आपल्याला कसं समजतं? आपल्याला नक्की काय म्हणायचं आहे हे त्यांना कसं कळतं? हो, तुम्ही ज्या लोकांशी बोलत असाल त्या लोकांविषयी तुम्हाला माहिती असली पाहिजे, असं राजीव म्हणाला. पण जर आपल्याला लोकांबद्दलची माहिती हवी असेल तर आपल्याला त्यांच्या देशाचा पूर्व इतिहास जाणून घ्यावाच लागतो. ते मूळचे कुठले, कुठून आले, कुठे संक्रमित झाले हे सगळं जाणून घ्यावंच लागतं की नाही? इतिहास आपल्याला संस्कृतीविषयी सांगतो आणि माणसाच्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत या संस्कृतीचा फार मोठा वाटा असतो, असं मी राजीवला म्हणाले. तुम्ही असं कशावरून म्हणता आहात? राजीवनं मला विचारलं. मग मी जेव्हा दौऱ्यावर जाते तेव्हा कधीतरी तू माझ्यासोबत ये. मग मी तुला एक गोष्ट खात्रीने सांगते बरं. माझ्याबरोबर आल्यामुळे निदान एक गोष्ट तरी तुला नक्की पटेल की माणसानं आपल्या मनाची कवाड नेहमी खुली ठेवावी. त्यानंतर काही दिवसातच माझा एका लहानशा खेडेगावात दौरा ठरला. हे खेडेगाव एका शहराच्या जवळच होतं. माझा एक जुना विद्यार्थी प्रकाश एका सॉफ्टवेअर कंपनीत वरिष्ठ व्यवस्थापकीय अधिकारी होता. तो मूळचा त्या खेड्यातलाच होता. मी त्या शहराला भेट देणार असल्याचं जेव्हा प्रकाशला कळलं तेव्हा तो मला फोन करून म्हणाला, मॅडम, तुम्ही शहरात मुक्काम करण्याऐवजी आमच्या खेड्यातल्या घरीच का नाही बरं येत मुक्कामाला?
आमच्या तिथे घर आहे. माझे आईवडील तिथे एकटेच असतात. तुम्ही गेलात तर त्यांना फार आनंद होईल. शिवाय शहरापासून ते काही फार दूर नाही आहे, फक्त 30 किलोमीटर आहे. शिवाय तुम्हाला इतिहासाची इतकी आवड आहे म्हटल्यावर ते तुम्हाला आजूबाजूचा परिसर देखील दाखवतील. माझ्या मनात राजीवचा विचार आला. तुला यावेळी माझ्याबरोबर यायला आवडेल का, असं मी राजीवला विचारलं. राजीव अगदी आनंदानं माझ्यासोबत यायला तयार झाला. मी शहरातलं काम संपवून प्रकाशचे आईवडील राहत असलेल्या खेड्याकडे निघाले. मी आणि राजीव तिकडे पोहोचलो तोपर्यंत संध्याकाळ झाली होती, पण अजून म्हणावा तितकासा अंधार झाला नव्हता. प्रकाशचे वडील आणि त्याची आई माझी वाटच पाहत बसले होते. आम्ही दोघे पोहोचताच आमचं स्वागत करून ते म्हणाले, तुम्ही घरी आराम करा. आमच्या बाईनं तुमच्यासाठी खायला केलेलं आहे. न्हाणीघरात आंघोळीसाठी गरम पाणीसुद्धा काढून ठेवले. आम्ही तासाभरातच परत येऊच. ते दोघंही चांगले नवे कपडे घालून तयार असल्याचं माझ्या लक्षात आलं. त्यांच्या हातात पूजेचं तबक होतं. त्यात नारळ, निरंजन, अक्षता, फुलं इत्यादी सामान होतं. ते कुठंतरी पूजेसाठी निघालेले असावेत असं माझ्या लक्षात आलं. पूजेसाठी म्हणजेच नक्कीच देवळात जात असणार असं वाटून मी म्हणाले, तुम्ही देवळातच निघाला आहात ना? थांबा ना थोडं, मी झटपट साडी बदलून तुमच्याबरोबर येते. त्यावर ते थोडे चाचरतच म्हणाले, नाही नाही, आम्ही जिथे जाणार आहोत ते ठिकाण काही देऊळ वगैरे नाही आहे, पण आमच्या दृष्टीनं ते एखाद्या मंदिराइतकंच पवित्र आहे. आमच्या घरातले सर्वजण नियमितपणे तिकडे जात असतात. प्रकाशने तुम्हाला त्याविषयी सांगितलं असेलच ना? आता मात्र माझी उत्सुकता अनावर झाली आणि मी म्हणाले, तुम्ही मला एका खास ठिकाणी घेऊन जाणार असल्याचं प्रकाशने सांगितलं आहे, पण नक्की कुठे ते नाही सांगितलं त्याने मला. मग ते मला आणि राजीवला त्यांच्यासोबत घेऊन जाण्यास तयार झाले. आम्ही दोघं लगेचच कपडे बदलून तयार झालो. ते प्रार्थनास्थळ गावाबाहेर होतं. आमच्या सभोवार ही सगळीकडे हिरवीगार शेती होती. त्यातल्या एका शेतात आम्ही शिरलो. सगळीकडे भाताची पिकं डुलत होती, पण या शेतात मात्र फक्त भाज्याच लावलेल्या दिसत होत्या. शेतात एक मोठंच्या मोठं कडुनिंबाचं झाड होतं. झाडाच्या छायेत एक भली मोठी उंच चौकोनी शिला जमिनीत पुरून ठेवली होती. आजूबाजूला सावलीत बरेच दगडी बाक होते. त्यावर लोक येऊन निवांत बसत होते. पलीकडे कोपऱ्यात एक पाण्याचा नळ देखील होता. प्रकाशच्या आईवडिलांनी तिथे जाऊन तोंड, हात, पाय स्वच्छ धुतले. उत्सुकता वाटून मी आणि राजीवनंही त्यांचं अनुकरण केलं. त्यानंतर एका तपेलीत पाणी घेऊन प्रसादच्या वडिलांनी ती शिला स्वच्छ धुवून काढली.
पार्वतीनं म्हणजेच प्रसादच्या आईनं तिथे जवळच बसून दिवा लावला. मी त्या शिलेच्या जवळ जाऊन तिचं बारकाईने निरीक्षण करू लागले. ती शिला सुमारे 5.5 फूट उंच असून 2 फूट रुंद होती. त्याची वरची बाजू कमानीसारखी गोलाकार होती. त्या शिलेच्या पृष्ठभागाला सर्व बाजूंनी किनार होती. पृष्ठभागाचे एकाखाली एक असे 5 भाग पाडले होते आणि प्रत्येक भागात काहीतरी रेखाकृती कोरलेल्या होत्या. सर्वात वरच्या म्हणजेच पहिल्या भागात शिलालेख कोरलेला होता. दुसऱ्या भागात उजव्या बाजूच्या चित्रात एक माणूस हातात तलवार घेऊन घोड्यावर बसला होता, तर डाव्या बाजूला एक माणूस पायी चालत होता. त्याच्या हातात फक्त एक काठी होती. त्या माणसानं डोक्याला मुंडासं बांधलं होतं. त्याचे केस खांद्यावर रुळत होते. त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. त्यानं कुणाला तरी मारण्यासाठी काठी उगारली होती. त्याच्या पाठीमागे एक गाय होती. तिसऱ्या भागात पंख असलेल्या 4 स्त्रिया एक पालखी वाहून नेत होत्या आणि त्या पालखीत एक माणूस बसलेला होता. त्यांच्या मागे आकाशात ढग दिसत होते. त्या स्त्रियांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य होतं. प्रत्येक स्त्रीनं साडी नेसली असून कंबरपट्टा सुद्धा घातला होता. चौथ्या भागात एक माणूस एका राजसिंहासनावर बसला होता. त्याच्या दोन्ही बाजूंना 2 स्त्रिया चौऱ्या ढाळत उभ्या होत्या. त्या स्त्रियांच्या अंगात भरपूर दागदागिने होते. त्यांनी केसांचा मागे घट्ट आंबाडा बांधला होता. त्यांच्या अंगावरील आभूषणं अत्यंत बारकाईने कोरण्यात आलेली होती. पाचव्या आणि शेवटच्या भागात एक शिवलिंग कोरलेलं होतं. त्याच्या एका बाजूला अर्धचंद्र तर दुसऱ्या बाजूला सूर्य कोरलेला होता. समोरच्या बाजूला नंदी आणि नंदीच्या मागे हात जोडून एक भक्त बसला होता. हे सगळं काय आहे? तुम्ही इथे येऊन पूजा का करत आहात? असं राजीव म्हणाला. प्रकाशचे वडील त्यावर म्हणाले, हा वीर गल्लू आहे, म्हणजेच शौर्याची गाथा सांगणारी एक शिला आहे. गोपाल गोल्ला गुराखी आमचा पूर्वज होता. ही त्याचीच कहाणी येथे कोरली गेलेली आहे. आमच्यासाठी ही एक मोलाची भेटच आहे. हे सगळं ऐकून राजीव म्हणाला, मला तर काहीच कळलं नाही. मग प्रदीपनं म्हणजेच प्रकाशच्या वडिलांनी आणखी काहीही न बोलता मनोभावे पूजा सुरू केली. पूजा झाल्यावर आम्ही सर्वजण सावलीत दगडी बाकांवर बसलो. मग प्रदीपनं ती कथा सांगण्यास सुरुवात केली. गोपाल गोल्ला हा एक तरुण गुराखी होता. तो पंचविशीच्या घरातला होता. आपल्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. तो खूप लहान असतानाच त्याचे वडील वारले होते. गोपालचं नुकतंच लग्न झालं होतं. त्याची पत्नी गर्भवती होती. त्याच्याकडे 10 गायी होत्या. तो खूप सुखी होता. तो रोज जवळच्या टेकडीपाशी असलेल्या कुरणात त्यांना चरायला न्यायचा आणि तिथेच सावलीत आराम करायचा. एक दिवस तो आपल्या गायींना चरायला सोडून झाडाखाली बासरी वाजवत बसला होता. इतक्यात घोड्यावरून एक सैनिक दौडत त्याच्याजवळ येऊन थांबला.
गोपालच्या हातात एक रेशमी वस्त्रात गुंडाळलेला खलिता देऊन तो म्हणाला, यात एक गुप्त संदेश आहे. शत्रू माझ्या मागावर आहे. तू जर नदीपलीकडे जाऊन आमच्या सेनेच्या सेनापतीच्या हातात हा खलिता दिलास तर त्यामुळे आपल्या देशाचं रक्षण होईल. सेनापती नदीपलीकडे कडुनिंबाच्या झाडाखाली वाट बघत थांबला आहे. तू सैनिक नसल्यामुळे तू हा गुप्त संदेश घेऊन जात असशील अशी शंका कुणाला देखील येणार नाही. इतकंच बोलून पाठ फिरवून तो सैनिक घोड्यावरून दूर निघून गेला. त्याने एकदाही मागे वळून पाहिलं नाही. आता मात्र काय करावं हे गोपालला सुचेना. तो एक साधासुधा गुराखी होता. आपल्या देशाचा राज्यकारभार कसा चालतो, त्याचं रक्षण कसं करायचं असतं वगैरे वगैरे त्याला काहीही माहिती नव्हतं. पण त्याला एक गोष्ट ठाऊक होती. कधीतरी अचानक त्याच्या गावावर शत्रू हल्ला करून गावकऱ्यांच्या गायी हिसकावून घेऊन जातात. अशी घटना घडल्याचं समजताच ताबडतोब राजाचे सैनिक गावकऱ्यांच्या मदतीसाठी धावून येतात आणि शत्रूशी दोन हात करतात. बरेच वेळा त्यांना शत्रूला नामोहरम करण्यात यश देखील येतं. सुरुवातीला गोपालच्या मनात त्या सैनिकाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करावं असा विचार आला. आपण काहीच न करता बसून राहावं असं त्याने ठरवलं. उगाच नसत्या लफड्यात कशाला बरं अडकायचं. त्या लफड्यात अडकण्याची त्याची इच्छा देखील नव्हती. पण मग त्याच्या मनात विचार आला की जर आपण हा निरोप दिला नाही तर शत्रूची सरशी होईल. मग राजधानीत शत्रू घुसून संपूर्ण राज्याचा ताबा घेईल. तसं झालं तर फारच कठीण परिस्थिती ओढवेल. शत्रू कदाचित आपल्या गावात शिरून सर्वांच्या गायी काढून घेईल आणि न जाणो अख्खं गावही जाळायला कमी करणार नाही. मग गावासाठी आणि गावातल्या गायीगुरांसाठी गरज पडेल ते काहीही करायचं असा त्याने निर्णय घेतला. इतक्यात गोपालला मागून घोड्यांचा आवाज आला. त्याने ताबडतोब हातातल्या रेशमी वस्त्रात गुंडाळलेला खलिता आपल्या शिदोरीत लपवून ठेवला. जरा वेळानं शत्रूचे काही सैनिक घोड्यावरून त्याच्यापाशी येऊन थांबले आणि म्हणाले, काय रे, इथे कुणी सैनिक घोड्यावरून आला होता का? गोपाल म्हणाला, सैनिक? इकडे नाही बुवा, इथे तर माझ्या गायींशिवाय दुसऱ्या कुणालाही मी पाहिलेलं नाही. मग ते सैनिक तिथून निघून गेले. गोपाल आपली शिदोरी हातात घट्ट पकडून नदीच्या दिशेने पळत निघाला. त्यानं गायी कुरणात तशाच चरायला सोडल्या होत्या. त्याला आपल्या गायींची मुळीच चिंता नव्हती. दिवस मावळला की त्या आपल्या घरच्या वाटेला लागतील याची त्याला खात्री होती. गोपालला खूप लांबचा पल्ला गाठायचा होता. वाट काट्याकुट्यांनी भरलेली होती. जाण्यासाठी नीट रस्तासुद्धा नव्हता. कुणीतरी आपला पाठलाग तर करत नसेल अशी सतत त्याच्या मनात धास्ती होती. बघता बघता तो नदीपाशी येऊन पोहोचला. आता मात्र आपल्याला पोहून पलीकडे जाण्यावाचून दुसरा काहीच पर्याय नाही हे त्याला कळून चुकलं. तो नदीत उडी मारण्याच्या तयारीत असतानाच जवळच्या झुडपात लपून बसलेले शत्रूचे सैनिक त्याच्यापाशी आले आणि त्याला तलवारींनी आणि काठ्यांनी मारू लागले. पण गोपालकडे सुद्धा त्याची गुराख्याची काठी होती. त्यानं त्या सैनिकांचा जोरदार प्रतिकार केला, पण त्या प्रयत्नात तो गंभीर जखमी झाला. आपल्या जखमांची पर्वा न करता त्यानं नदीत उडी मारली. पोहत पोहत पैलतीरीला पोहोचल्यावर तो कसातरी लंगडत खुरडत कडुनिंबाच्या झाडाकडे निघाला. तिथे सेनापती उभाच होता. गोपालनं त्याच्याजवळ जाऊन त्याच्या हातात तो संदेश असलेला खलिता दिला आणि तो तिथेच खाली कोसळला. क्षणार्धात त्यानं प्राण सोडले. गोपालनं पोहोचवलेला संदेश अत्यंत महत्त्वाचा होता. युद्धामधील खूप महत्त्वाचा धोरणात्मक निर्णय त्यावर अवलंबून होता. अखेर गोपालच्या देशाच्या राजाचा विजय झाला. एका सर्वसामान्य गुराख्यानं हे युद्ध जिंकण्यात किती महत्त्वाची भूमिका बजावली आहे हे जेव्हा राजाच्या कानावर गेलं तेव्हा त्यानं गोपाल हा हुतात्मा असल्याचं घोषित केलं. त्यानंतर राजा स्वतः गोपालच्या घरी त्याच्या वृद्ध आईचं आणि तरुण पत्नीचं सांत्वन करण्यासाठी गेला. तो गोपालच्या पत्नीला म्हणाला, तुम्ही जे काही गमावलं आहे त्याची तर भरपाई कधीच करता येणार नाही. आपल्याला सुखासमाधानानं राहता यावं यासाठी तुमच्या पतीनं प्राणांची आहुती दिली. गोपालनं ज्या ठिकाणी देह ठेवला त्या जमिनीचा तुकडा राजानं तिला भेट म्हणून दिला. एवढं बोलून प्रदीप जरा वेळ गप्प बसला. मग पुढे म्हणाला, त्या गोपालचे आम्ही वंशज आहोत. काही काळानंतर आम्ही त्या जमिनीची आपापसात वाटणी करून घेतली. आमच्यातील काहींनी आपापल्या वाट्याला आलेल्या जमिनी विकून टाकल्या. पण हा विशिष्ट भाग आमच्या कुटुंबाकडे आला असून मी मात्र तो कायम जतन करून ठेवणार आहे. वर्षातून एकदा गोपाल गोल्लाचं स्मरण करण्यासाठी येथे उत्सव साजरा केला जातो. त्यासाठी सगळेच्या सगळे वंशज जिथे कुठे असतील तिकडून इकडे येतात. मग आम्ही सगळे मिळून या शिलेची पूजा करतो. पण पार्वती आणि मी मात्र रोजच इथे येऊन त्या पुण्यात्म्यासाठी दिवा लावतो. काका, ही शिला इथे कशी आली? यावर कोरलेल्या या आकृतींचा अर्थ काय आहे? असं राजीव प्रश्नार्थक नजरेने म्हणाला. प्रदीपनं त्याला स्पष्ट करून सांगितलं, या शिलेवर गोपालची कहाणी आहे. पहिल्या भागात जो शिलालेख आहे त्यात असं म्हटलं आहे की गोपालच्या हौतात्म्याची राजाला कदर असून त्याच्या स्वार्थत्यागाचं ऋण फेडण्यासाठी राजानं गोपालच्या वंशजांना ही जमीन भेट म्हणून दिली आहे. या संपूर्ण जमिनीची मालकी गोपालच्या कुटुंबियांकडे कायम राहील.
हा शिलालेख किती जुना आहे बरं? सुमारे 700 वर्ष जुना आहे. दुसऱ्या भागात गोपाल त्या सैनिकांशी दोन हात करत असल्याचं दृश्य चितारण्यात आलं आहे. तिसऱ्या भागात असं दाखवलं आहे की लढता लढता त्याचा मृत्यू झाला असून मृत्यूनंतर पऱ्या त्याला स्वर्गात घेऊन जात आहेत. चौथ्या चित्रात असं दाखवलं आहे की तेथे त्याला खूप मानसन्मानाची जागा मिळाली असून तो खूप सुखात आहे. पाचव्या म्हणजे अखेरच्या भागात तो भगवान शंकराचा भक्त असल्याचं दाखवलं आहे. अर्धचंद्र आणि सूर्य यांच्या चित्रावरून असं सूचित करण्यात आलं आहे की जोवर आकाशात सूर्य आणि चंद्र असतील तोपर्यंत ही कहाणी पृथ्वीवरील लोकांच्या मनात जिवंत राहणार. ही शिला येथे त्या सेनापतीनं आणि त्याच्या सेनेनं उभारली आहे. गोपालचा त्याग सतत सर्वांच्या स्मरणात राहावा यासाठी त्यांनी हे केलं आहे. पण तुम्हाला ही कहाणी सांगितली कुणी? असं राजीव म्हणाला. या शिलेवर तर असं काहीच लिहिलेलं नाही. आमच्या घराण्यात पिढ्यानपिढ्या ही कथा चालत आलेली आहे. प्रकाशला सुद्धा ही कहाणी ठाऊक आहे. ती त्याच्या मुलापर्यंत तो पोहोचवेल, ते त्याचं कर्तव्य आहे. जर आम्हाला आमच्या घराण्याचा हा इतिहास ठाऊक नसता तर या जागेची किंमत आम्हाला कधीच कळली नसती. मग आम्ही एखादा उद्योगधंदा करण्यायोग्य मालमत्तेसारखा त्या जमिनीचा वापर केला असता. आता मात्र राजीवनं माझ्याकडे पाहत मान हलवली. त्याला त्याचं उत्तर मिळालं हे मला समजलं की इतिहास किती महत्त्वाचा असतो, भूतकाळ हा किती महत्त्वाचा असतो. प्रत्येक माणसाचा, प्रत्येक देशाचा, प्रत्येक गोष्टीचा काही ना काही इतिहास हा असतोच आणि तो किती महत्त्वाचा असतो, तो त्या पिढीकडून आपल्याकडे आलेला आहे आणि आपण तो पुढच्या पिढीला देणं हे आपलं कर्तव्य आहे. बरोबर आहे की नाही? तर माझ्या आजच्या या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली, काय तात्पर्य कळालं, जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा. आणि तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात. आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.